आज आपण बनवणार आहोत वांग्याची आणि मटर आणि बटाट्याची भाजी. तर चला झटपट अशी कशी बनवल्या बघूया. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग, बटाटू आणि मटरची भाजी. तर चला बघूया कशी बनवूया. तर त्यासाठी बघा कांदा असा बारीक कापून घेतलाय, टमाटो बारीक कापून घेतले, ते कोथिंबीर बारीक कापून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, गॅसवर ठेवलाय पॅन, चांगला गरम झालाय, तेल ओतूया. चांगलं गरम झालंय. पहिला आपण काय करूया, बटाटो भाजून घेऊया, हलवून घेऊया बटाटा शिनला. एक दोन मिनिट बघा परतून घेतले ते असे काढून घेऊया. काढून घेतलेत बटाटो, त्याच्यातच वांगी बी परतून घेऊया आपण. आता ह्याला बी मिक्स करून ना दोन मिनिट मिक्स करून घेऊया. आता एक मिनिटभर बघा मी भाजून घेतले ते काढून घेते. आता तेल ओतूया. मी मोहरीच तेल वापरले इथं. चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, टाकूया हिंग, आपल्याला कांदा हलवून घेऊया, टाकूया कढीपत्ता. कांदा छान असा भाजायचा, लालसर कलर येऊस तर. अद्रक लसूणचा पेस्ट ते बी मिक्स करूया. छान असा परतलाय बघा. टाकूया आपण टमाटो, पुन्हा मिक्स करूया. बघा मस्त असं भाजलंय. टाकूया वाटाणा, मटर आहे ते बघा, मिक्स करूया. टाकूया अर्धा चमच हळद, धना पावडर एक चमचा, आपला घरचं ला कोल्हापुरी मसाला. आता याला मिक्स करूया. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला आपला करपत नाही.
टाकूया वांगी आणि बटाटो जे आपण भाजून घेतले होते. टाकायचं चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर करून घेऊया. आता दोन मिनिट झाकून शिजवूया. आता दोन मिनिट झालेत बघा. आपण शेंगदाण्याचं कूट घेतलाय बघा, असा बारीक वा कुटून घेतलाय मिक्सरला, ते टाकूया. भाजी मिक्स करूया. आणि एक मिनिटभर झाकून ठेवूया आपण, म्हणजे आता शेंगदाण्याचा कूट हेन घातलाय ते छान असं शिजेल. तर चला बघूया शिजल्या का. तर बघा आपली मस्त अशी झाल्या वांगा बटाट्याची आणि मटरची भाजी मस्त शिजलेली बी आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि खायला रेडी आहे आपली भाजी, मस्त शिजलेली आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. उद्या भेटूया, बाय.